आज आपण पत्रकार परिषद घेतली, नेमकं काय उद्देश होता?
या पत्रकार परिषदेचा उद्देश हा सामूहिक होता. गेले नऊ महिन्यापासून ज्या अरोगंट जिल्हाध्यक्ष जो संजय शेटे आहे यांचा एकतर्फी जो कारभार इथे चाललेला आहे, त्या कारभाराच्या विरोधामध्ये सर्व पवार साहेबाला मानणारा कार्यकर्ता हा आज इथे एकत्रित आला आणि त्यांनी एक नारा दिला की संजय शेटे हटाव, राष्ट्रवादी बचाव. ह्या घोषणेमधून आम्ही सर्वजण आज इथं जमलो होतो. कार्यकर्त्यांची आपण याच्या अगोदर आमची बैठक झाली, सर्व कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केलं आणि सर्वांनी असं सांगितलं की पत्रकार परिषदेच्या माध्यमातून हे वरिष्ठांना कळवावं आणि ह्याच्यावर जरी काही कारवाई नाही झाली तर सर्व कार्यकर्त्यांची मानसिक तयारी अशी झालेली आहे की सर्वांनी मिळून आदरणीय पवार साहेबांकडे जायचं आणि संजय शेट्टींची तक्रार करायची आणि संजय शेट्टीला जिल्हाध्यक्षपदावरून हटवायचं.
जर नाही हटवलं तर काय?
नाही नाही आम्हाला तितका विश्वास आहे आमच्या वरिष्ठांवरती, याच्यावरती शंभर टक्के निर्णय होणारच आहे. फक्त योग्य वेळेची वाट पाहिली जाते. आता ते योग्य वेळ वरिष्ठांच्या लक्षात आहे केव्हा बदल करायचा, काय करायचा, परंतु आज जे सर्व कार्यकर्ता जिल्ह्यातला या ठिकाणी एकत्रित आला याच्यामधून नक्कीच काहीतरी बदल होईल असे कार्यकर्ता म्हणून मला असं आशा वाटते. विधानसभा तोंडावरती आहेत, दोन जागा राष्ट्रवादीला सुटलेल्या आहेत हेही मान्य आहे, परंतु ज्या पद्धतीने त्यांनी निर्णय घेतलेला आहे, रेणापूरचे रुपेश चक्रे आणि आमचे याचे गायकवाड, अंकुश गायकवाड या दोघांना जे बदललेलं आहे, आज उदगीर मतदारसंघ हा मागासवर्गीय मतदारसंघ आहे, त्या तालुक्या मतदारसंघामध्ये काय मेसेज जाणार हे तितकंच जाणीव आम्हाला विश्वासानं बघितलं पाहिजे, खात्रीने बघितलं पाहिजे आणि वरिष्ठांना ते कळवलं पाहिजे. हो, या सर्व गोष्टी वरिष्ठांना कळवलेल्या आहेत.
पक्षातल्या काही कार्यकर्त्यांनी आता प्रेस कॉन्फरन्स घेत तुमच्यावरती गंभीर आरोप केलेले आहेत. तुम्ही जातीवादी आहात असे त्यांचे आरोप आहेत. त्यासोबतच संजय शेटे आम्हाला जिल्हाध्यक्ष नको, जिल्हाध्यक्ष बदला अशी त्यांची मागणी आहे.
हो, मला खरं तर अशी पत्रकार परिषद झाली हे आता तुमच्या माध्यमातून मला आत्ता समजलं आणि हे समजल्याबरोबर मी आमच्या पक्षाकडे रीतसर मी यांची तक्रार केलेली आहे. कारण कसं आहे की पक्षाचे ध्येय धोरणं, पक्षाचे आगामी विधानसभेची मी ती वाचली प्रेस नोट त्या ह्याच्यामध्ये, तर हे सगळे धोरणं ठरवायचा अधिकार हा सेलला नसतो, बरोबर आहे. हा अधिकार असतो पक्षाला आणि त्या पक्षाचा मी जिल्हाध्यक्ष आहे. दुसरी गोष्ट, आता हे ज्यांनी पत्रकार परिषद घेतली, आता मला तुमच्याकडनं समजते की माझ्यावर काहीतरी त्यांनी आरोप केलेले आहेत. मला एकच म्हणायचं आहे की मी नव्याण्णवपासनं शरद पवार साहेबांच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करतो आहे. मी आज पहिल्यांदा माझ्या एवढ्या पन्नास वर्षाच्या काळामध्ये पहिल्यांदा मी ऐकतो आहे की संजय शेटे जातीवादी म्हणून. ठीक आहे, मला हसू येतं ह्या गोष्टीचं, ठीक आहे, पण कुणी काय बोलावं हा त्यांचा प्रश्न आहे. तर मला फक्त ह्या आजच्या पत्रकार परिषदेला मी काय फार महत्त्व देत नाही आहे. मी एवढंच सांगतो की ज्यांना मी पदं देऊ शकलो नाही, मी जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर. तर त्यांनी त्या फ्रस्ट्रेशनमध्ये येऊन ते माझ्यावर ते आरोप केलेले आहेत. तर ठीक आहे, मी आणि ज्या स्पीडनं मी लातूर जिल्ह्यामध्ये माझ्या पक्षाचं काम मी वाढवत आहे, ज्या स्पीडनं मी पक्षाचा वा म्हणजे वाढ करत आहे, ती काही जणाला खपत नाही असं मला ह्या आजच्या गोष्टीहून दिसतंय. तर ठीक आहे, मी आता रीतसर पक्षाकडे तक्रार केलेली आहे. पक्षाच्या सूचनेवरून जर पक्षाला योग्य वाटलं तर मी त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाईसुद्धा करायचा विचार करतोय. तर ठीक आहे, पक्ष जो आदेश आदेश देईल त्या पद्धतीनं आपण ह्याच्यावरती कारवाई करूया.